बातमी जत तालुक्यातून येते. सनमडी आश्रमशाळेत विद्यार्थिनीवर अत्याचार, मुख्याध्यापकास उमदी पोलिसांनी केले अटक. पीडित अल्पवयीन मुलीच्या पालकांची तक्रार, उमदी पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. सनमडी तालुका जत येथील प्राथमिक आश्रमशाळेच्या मुख्याध्यापक विनोद परसू जगदाने वय बावन्न याने अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. याबाबतची फिर्याद पीडित मुलीच्या पालकांनी शनिवारी रात्री उशिरा उमदी पोलिसात दाखल केली आहे. पोलिसांनी संशयित जगदाने यांच्यावर पोक्सोनुसार गुन्हा दाखल केला आहे. तपास अधिकारी तथा सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे यांनी संशयितास तात्काळ अटक केली आहे. त्या आश्रमशाळेतील अत्याचाराचा प्रकार अठरा एप्रिल रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडला. पीडित विद्यार्थिनीचा विनयभंग केल्यानंतर संशयिताने याबाबत कोणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकीही दिल्याचे फिर्यादीत नमूद आहे. नराधम मुख्याध्यापक विनोद जगदाने हा आश्रमशाळेत सुट्टी लागल्याने बुधवारी पीडित अल्पवयीन मुली विद्यार्थिनीस घरी सोडण्यासाठी गेला होता. यावेळी पालकांनी त्याला पीडित मुलीवरील अत्याचाराबाबत विचारणा केली. त्यानंतर त्यास बेदम चोप दिला. हा प्रकार हा प्रकार चव्हाट्यावर आल्यानंतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या संचालिका धनश्री बांबुरे यांनी तातडीने आश्रमशाळेस भेट दिली. संबंधित शिक्षकाचे बंद खोलीत जबाब घेतले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन आमदार गोपीचंद पडळकर यांनीही नराधमावर कडक कारवाईच्या सूचना प्रशासन व पोलिसांना दिल्या. दरम्यान चार ते पाच मुलीवर अत्याचार झाल्याची शंका उपस्थित करण्यात आली. सध्या शाळेला सुट्टी असल्याने संबंधित मुलींच्या घरी जाऊन जबाब घेण्यात येत आहे. याबाबत धनश्री बांबुरे म्हणाल्या, सनमडी येथील घटनेची माहिती मिळताच आपण तातडीने सर्व शिक्षक शिक्षकाकडून माहिती घेतली. काही मुलीवर अत्याचार झाल्याची माहिती समोर आली आहे. त्याची खातरजमा केली जात आहे. सध्या शाळेला सुट्ट्या लागल्याने मुली घरी गेल्या आहेत. त्यांना विश्वासात घेऊन जबाब नोंदवले जात आहेत आणि मुख्याध्यापकावर कडक कारवाई करण्यात येईल असं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.
तुम्हाला जी काही माहिती असेल तुम्ही हे पोलिसांच्याकडे द्या. पोलीस या विषयामध्ये अत्यंत सिरियस आहेत, अत्यंत संवेदनशीलपणे हे प्रकरण हाताळतील. काही पालकांना दबावात ठेवलं जाईल का कोणाला मॅनेज करण्याचा कोणी प्रयत्न केला जाईल तरी सुद्धा हे प्रकरण हे रीतसर कारवाई झाल्याशिवाय थांबणार नाही. आणि त्यामुळे तुमच्याकडे काही माहिती असेल तर तुम्ही सगळेजण द्या. प्रशासन या बाबतीमध्ये अत्यंत व्यवस्थितपणे या सगळ्या विषयाची चौकशी करेल. काही अधिकाऱ्यांची टीम ते आता नेमतायत, महिला अधिकाऱ्यांची, कारण हे सगळं नाजूक प्रकरण असल्यामुळं तर तशा पद्धतीनं आपण सगळे व्यवस्थितपणे या विषयावरती लक्ष देऊ आणि ज्यांनी कोणी चुकीचं कृत्य केलंय त्यांच्यावरती कडकातली कडक कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळे प्रयत्न करू. तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थितपणे जर तुमच्याकडे माहिती असेल तर ती फक्त त्यांना द्या.
हद्दीमधील एका आश्रमशाळेमध्ये विद्यार्थिनीवर जो लैंगिक शोषणाचा प्रकार घडलेला होता, त्यामध्ये उमदी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चार ऑब्लिक पंचवीस, बी एन एस कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, तीनशे एकावन्न दोन, पोक्सो कायदा कलम अ, आठ, दहा, बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये सदर आश्रमशाळेचा मुख्याध्यापक हाच आरोपी असून त्यास आम्ही तात्काळ अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत असून आरोपीला पोल जास्तीत जास्त पोलीस कस्टडी मिळणे कामी माननीय विशेष पोक्सो न्यायालय सांगली येथे आता हजर करीत आहोत. तसेच अ, माझे इतरही पालकांना आव्हान आहे की कोणाच्या पाल्यासोबत असा कोणताही प्रकार घडला असल्यास त्यांनी कोणाच्याही दबावाला बळी न पडता उमदी पोलीस ठाण्याशी तसेच आमच्याशी संपर्क साधावा.